बोला बोला.
मी आपल्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. धाराशिव जिल्ह्यात अध्यक्ष महोदय, मागच्या दोन महिन्यापासून बिबट्याचा मुक्त वावर होतोय. शेतकऱ्यामध्ये, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. लोकांना बिबट्या दिसतो, शेतकऱ्यांना दिसतो, काही शेतकऱ्यावर हल्लाही केला, काही पशुधनाचं नुकसानही केलं, परंतु अद्यापर्यंत वन विभाग या बिबट्यांना जेरबंद करण्यात यशस्वी ठरलं नाही. अध्यक्ष महोदय, माझी विनंती एवढीच आहे शासनाला की नागरिकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण घालवत असले हे बिबटे जे दोन तीन बिबटे धाराशिव जिल्ह्यात मागच्या दोन महिन्यापासून मुक्त वावर करतायत, त्याचा जेरबंद लवकरात लवकर करण्यात यावा. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून अ, बिबट्याचा धुमाकूळ चालू आहे. आज रोजी आम्ही वन अ, विभागीय वन अधिकारी व जिल्हाधिकारी साहेब यांना अ, लेखी निवेदन दिलेलं आहे की जे धाराशिव अ, शहर शहरातील म्हणा किंवा तालुक्याच्या ठिकाणी म्हणा, भूम, वाशी, परांडा, तुळापूर, उमरगा अशा ठिकाणी बिबट्या हा अ, मोकाटपणे फिरत आहे आणि मानवी वस्तीमध्ये जाऊन तिथे पाळीव जनावरे जे आहेत त्यांच्यावर हल्ले करून अ, जीवघेणा प्रकार होत आहे. तर आम्ही अशी विनंती केलेली आहे की वन विभाग जे आहे त्या वन विभागाने अ, तिथं तात्काळ त्या बिबट्याचा शोध घेऊन त्याला जेरबंद करण्यात यावं आणि नागरिकांच्या आरोग्याचे संरक्षण करावे.